हनी ट्रॅपचा मुद्दा 16 जुलैला Nana Patole यांनी विधानसभेत मांडला होता. या संदर्भात त्यांच्याकडे असलेल्या पेनड्राईव्ह देखील त्यांनी सभागृहात दाखवला. मात्र दुसरीकडे मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंनी हनीही नाही आणि ट्रॅपही नाही असं म्हणत हे प्रकरण सरळ सरळ नाकारलं. त्यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणात सध्या या मोठ्या honey trap प्रकरणाने खळबळ उडाली आहे. आणि असं असताना Nashik च्या एका पंचतारांकित हॉटेलमध्ये घडलेल्या हनी ट्रॅपच्या प्रकरणाने राजकीय आणि प्रशासकीय वर्तुळात हादरे बसले. एकीकडे 72 अधिकारी आणि नेते या प्रकरणात सहभाग असल्याचा दावा केला जातोय. Congress नेते Nana Patole यांनी विधानसभेत हनी ट्रॅपचा मुद्दा उपस्थित केल्याने आणि एका पेनड्राईव्हमध्ये या प्रकरणाशी संबंधित पुरावे असल्याचा दावा केल्याने हे प्रकरण अधिकच गंभीर बनलंय. यासह Nashik मधील एका हॉटेलवर छापा टाकण्यात आल्याने हे प्रकरण सध्या चर्चेचा विषय ठरलंय. मुळात Nashik चं हे प्रकरण आहे तरी काय आणि या प्रकरणामुळे Congress का अडचणीत सापडलाय याबद्दल आपण सविस्तर जाणून घेऊच. त्याआधी इकडे खाली दिसत असलेल्या सबस्क्राईब बटनवर तेवढं क्लिक करा आणि महत्त्वाचं म्हणजे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तुम्हाला सांगते, Nashik मध्ये हनी ट्रॅपचं एक धक्कादायक प्रकरण आता उघडकीस आलंय. या प्रकरणात काही आजी माजी मंत्री आणि मोठे अधिकारी अडकल्याची चर्चा आहे. एवढाच नाही तर एका मोठ्या सरकारी अधिकाऱ्याला हनी ट्रॅपमध्ये अडकवून कोट्यवधी रुपये मागण्यात आलेत आणि त्याच्याकडून तब्बल 3 कोटींहून अधिक रक्कमही उकळण्यात आली आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे या प्रकरणी एका Congress नेत्याच्या हॉटेलची तपासणी झाली असून पोलीस आता कसून चौकशी करतायत. खरं तर Nashik मध्ये हनी ट्रॅपची चर्चा अनेक दिवसांपासून सुरू आहे. एका मोठ्या सरकारी अधिकाऱ्याला जाळ्यात ओढण्यात आलं होतं. सुरुवातीला त्याच्याकडून 3 कोटी रुपयांची मागणी केली गेली. ती पूर्ण झाल्यावर पुन्हा 10 कोटी मागितले गेले. त्यामुळे तो अधिकारी घाबरला. अधिकाऱ्याने आणखीन रक्कम देण्यास नकार दिल्याने महिलेने पोलिसांकडे तक्रार केली. मात्र आम्ही सामंजस्याने यावर तोडगा काढतो असं त्या अधिकाऱ्याने सांगितलं. दरम्यान तो अधिकारी काही दिवसांनी ठाण्यात गेला. तिथे त्याची तब्येत बिघडली आणि त्याने महिलेविरोधात तक्रार दिली. नंतर पुन्हा दोघांनी समेट केला आणि एकमेकांविरोधातील तक्रारी त्यांनी मागे घेतल्या. दोन्ही बाजूनी तक्रारी मागे घेण्यात आल्याने पोलीसही हतबल झाले आणि पुढे काही कारवाई झाली नाही. तुम्हाला सांगते, या प्रकरणाची राज्यभर चर्चा होऊ लागल्यानंतर शनिवारी पोलिसांनी Nashik मधल्या एका हॉटेलची तपासणी केली. तसंच या हॉटेलमधील काही रूम सील केल्याची चर्चा आहे. पण Nashik च्या स्थानिक पोलिसांनी ही बाब नाकारली आहे. शरणपूर भागातील एका जमिनीच्या व्यवहारातून हे honey trap प्रकरण उघडकीस आलंय. ती जमीन एका ट्रस्टची आहे. यात अनेकांवर गुन्हे दाखल आहेत आणि लक्ष वेधून घेणारी गोष्ट म्हणजे त्यात एका Congress नेत्याचाही हात आहे अशी चर्चा राजकीय वर्तुळात होतीये. या सर्व घडामोडींनंतर Nashik मधील Congress शी संबंधित ते हॉटेल नेमकं कोणतं आहे, ती संशयित महिला कोण आहे याचा शोध राज्यभरातून घेतला गेला. विधिमंडळ अधिवेशनात हा हनी ट्रॅपचा विषय चांगलाच गाजल्यामुळे विरोधकांनी या प्रकरणावरून सरकारची कोंडी करण्याचा प्रयत्न केला, जे की आपण सगळ्यांनीच पाहिलं.
हनी ट्रॅपमध्ये अडकवण्याचा प्रकार ज्या शहरातील हॉटेलमध्ये झाल्याचं बोललं जात आहे ते हॉटेल Congress च्या नेत्याच्या मालकीचं असल्याची चर्चा आहे. त्यानंतर शहरातील Congress चा तो नेता कोण, हॉटेल कुठे याचा शोध आपल्या आपल्या परीने सुरू झाला. परिणामी या प्रकरणामुळे आता स्वतः Congress च गोत्यात आल्याचं चित्र आहे. एक लक्षात घ्या, Nana Patole यांनी विधानसभेत सातत्याने हा मुद्दा उपस्थित करून सरकारला कोंडीत पकडण्याचा प्रयत्न केला. दरम्यान विधिमंडळातील चर्चेत हनी ट्रॅपच्या माध्यमातून काही गोपनीय माहिती आणि कागदपत्र असामाजिक तत्वांच्या हाती जाण्याची भीती विरोधकांनी व्यक्त केली. एवढंच नाही तर Congress चे नेते Nana Patole यांनी तर या संदर्भातील पेनड्राईव्ह आपल्याकडे असल्याचा दावा करत खळबळ उडवून दिली होती. मात्र सरते शेवटी ज्या हॉटेलमध्ये हे प्रकरण घडल्याची वदंता आहे ते Congress च्या एका माजी पदाधिकाऱ्याशी संबंधित असल्याचं सांगितलं गेल्याने Nana Patole ंसह Congress ची एक प्रकारे अडचण झाल्याचं समोर आलंय. तुम्हाला याबद्दल काय वाटतं हे आम्हाला कॉमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओ बघण्यासाठी लगेचच सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्राला.